ही जी गाडी आहे ही आपल्यासाठी स्पेशल गाडी आहे. या गाडीनं आपल्याला जेवायला जायचं आहे आणि उद्या त्र्यंबकेश्वरला दर्शनाला जायचं आहे. स्पेशल आपल्यासाठी गाडी आपले जे मित्र आहेत या मित्रांनी पप्पू बोरस्ते यांनी आमच्यासाठी ही गाडी स्पेशल ताब्यामध्ये दिलेली आहे आणि या गाडीनं आम्ही आता उद्या पूर्ण नाशिक फिरणार आहोत. चला गाडीमध्ये बसतो. भुका लागल्यात आम्हाला, आम्ही आता जेवायला चाललोत आणि कोणत्या हॉटेलमध्ये जायचं आम्हाला अजून काही माहिती नाही. खूप टाईम झाला आहे आता. आता जेवणासाठी जातोच आम्ही. आमचे मित्र पप्पू बोरस्ते यांनी गाडीमध्ये बसून आम्हाला जेवणासाठी चालवलेलं आहे. चला तर मग आता कोणते हॉटेल आल्याच्यानंतर मी तुम्हाला ते हॉटेल दाखवतो आणि जेवणाचा स्वादही तुम्हाला दाखवतो.
काही नाही, गेलेच वाटे देवाला गेलंच लागेल. फुलं ना मागं राहिले, खूप पाऊस आहे, पाणी हो. आणि जा मग दर्शन घ्या आणि फोन नंबर नेहमी नेहमी फोन करीत राहा आम्हाला. सर बोलताय पण माझ्याशी बोलताय ना. आईशी आईशी आणि तू आईशी आणि तू वजन वाढव.
ही नाशिकमध्ये असलेली नंदन थाली मोठी हॉटेल आहे. ती खूप उंच आहे आणि या ठिकाणी आमचं जेवणाचं नियोजन आहे आणि या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला जात आहोत. खूप मोठी हॉटेल आहे. नमस्कार नमस्कार. या ठिकाणी बसून जेवण करायचं आहे आपल्याला. नमस्कार मित्र हो. मित्र आम्ही नाशिकमध्ये आलो आता पाचशे किलोमीटरवरून आणि आता आम्हाला खूप भुका लागलेल्या आहेत आणि विशेषमध्ये आमचे जे मित्र आहेत नाशिकचे पप्पू बोरस्ते यांनी आमच्या या नाशिकमध्ये फेमस असलेल्या हॉटेलमध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आता त्यांच्या आई आणि आमच्या माधुरीताई या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत.
हा.
तर आता आमचे पप्पू बोरस्ते यांच्या मातोश्री आहेत आणि आता आम्ही जेवणार आहोत.
जेवण करू त्यांना.
या ठिकाणी हे ताटं आहेत, वाटी बघा, हॉटेलमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वाट्या आहेत, म्हणजे आठ प्रकारच्या काहीतरी भाज्या असणार आहेत. आणि हे हॉटेल नंदनी थाली म्हणून आहे, ही फेमस नाशिकमध्ये फेमस असलेली हॉटेल आहे. अतिशय स्वादिष्ट जेवण या ठिकाणी आणि शुद्ध शाकाहारी जेवण या ठिकाणी मिळतंय. तर या जेवणाचा स्वाद हा बऱ्याच दिवस आमच्याकडे राहील आणि याचं श्रेय आम्ही पप्पू बोरस्ते यांना देऊ. तर आता ते थाळी लावणार आहेत, आम्ही जेवण करतोय.
बोलिए दीदी. यस यस यस, हम खाना खा रहे हैं. लो पापा से बात कर. नहीं, भेजूंगा ही नहीं मैं.
ताट लावून चालू आहे थाळी.
नहीं नहीं दीदी, मैं नहीं भेजने वाला अभी. हाँ, सुबह आएंगे वो. हाँ, मैंने उनको बोला मेरे को जाना है मंडल में, जाने नहीं बोला.
बरोबर, स्वादिष्ट जेवण करतोय मित्र हो आम्ही.
सुबह जाओ. हाँ हाँ, ओके ओके, सुबह उठा तो
आणि आमचं चॅनल आहे पटलं तर घ्या.
ओके ओके, हम खाना खा रहे हैं.
चॅनल का नाम आहे पटलं तर घ्या मराठीमध्ये.
भेज भेजते आपको खाने का फोटो भेजते हैं. बोलून घेऊ.
थाळी लावलेली आहे, आता सर्वांनी जेवण करायचंय. ह्या आमचे मित्र पप्पू बोरसेंच्या मातोश्री आहेत आणि ह्या आमच्या ताई म्हणजेच पप्पू बोरसे यांच्या मिसेस आणि ह्या सुद्धा आमच्या ताईच आहेत.
बहीण आहे.
बहीण आहे माझी.
बहीण बहीण थांबतो
ह्या दोघी ननद भावजाई आहेत, म्हणजे पप्पू बोरसे जे आहेत त्यांच्या ह्या सिस्टर आहेत. आणि हे इकडे ते बसता बसलेले आहेत शेवटमध्ये, तर ते पप्पू बोरस्ते आहेत आमचे, म्हणजे आळंदीमध्ये भेट झाली. आणि आता या नंदन थाली हॉटेलमध्ये आपण या जेवणाचा स्वाद घेत आहोत.
दादा बोला ना. नंदन थाळीला पाहुण्यांना जेवायला आम्ही ये जेवायला.
असे आयटम जर मला रोज रोज जर खायला जर जर असले तर मला तरी असं छान वाटेल. आणि असं जेवण बघून मला असं वाटतं की आईकडं नेहमीच यावं आणि त्यांच्या घरीच राहावं असं वाटायला लागलंय.
तीन बजे का असं खायला मिळणार.
हा
एक तीन बजे झालं का असं खायला मिळणार.
तर हे आपलं चॅनलचं नाव आहे ताई पटलं तर घ्या. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत त्याच्यात. आता खेड्यातून जे व्हिडिओ बनतात ते बनतात, आता सिटीमध्ये काही जास्त जायचं काम पडत नाही, आमच्याकडे सिटी वगैरे आहे, त्याच्यामुळं जे बी व्हिडिओ आले ते टाकतोच आपण. चला करा जेवायला सुरुवात करा. आम्ही आता जेवण करतो, जेवणा अन्न स्वाद घेतोय आम्ही.
एकदम भारी जेवण आहे. मित्रो, आपण अतिशय छानपैकी जेवण केलेले आहेत. हा दहीवडा आहे आणि एक आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की छोटीशी बाजरीची भाकरी आहे या इथे. खेड्याकडे मोठी भाकरी असती, हॉटेलमध्ये छोटीच असते. छोटी का असते याचं कारण तुम्ही शोधा. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि ते जास्त करून ज्ञान होऊ नाही आणि ही पूर्ण खावावी यासाठी आहे. जमाना बदलला, काळ बदलला. पहिली ज्वारीची भाकरी मिळत नव्हती, आता ज्वारीची भाकरीची किंमत आहे ते गव्हाच्या पोळीला आज किंमत राहिलेली नाही. म्हणून हे ज्वारीची भाकरी तुम्हाला दाखवण्याचा विसरून गेलो होतो. मी जे जेवण केलं आहे तर ते याच्यामध्ये खीर आहे, वरण आहे, कढी आहे, मटकीची भाजी आहे, पनीरची भाजी आहे, वाटाणा भाजी आहे. अशा प्रकारे आम्ही माझे मित्र आणि मित्राची फॅमिली, माझी मिसेस आणि आमचे घायाळ मित्र सर्वांनी आम्ही या नंदनी हॉटेलमध्ये जेवण केले. हा दहीवडा खूप छान आहे, छान आहे.
घ्या ना मग.
हे हॉटेलचे मालक आहेत. काय नाव सर तुमचं?
अनिकेत उगले.
अनिकेत उगले यांच्या हॉटेलमध्ये आपण जेवण केलं आणि हॉटेलचं नाव आहे नंदन थाळी.
उगले. नंदन थाळी.
अतिशय फेमस हॉटेल आहे. जर तुम्ही महाराष्ट्राच्या कोण्या कान्याकोपऱ्यात जर असलात तर हा व्हिडिओ पाहत असताना या नंदन थाळीमध्ये जेवण्यासाठी मात्र आवर्जून या.
यांच्या हॉटेलमध्ये जेवण केलं आणि जेवण मला एकदम स्वादिष्ट लागलं, छान लागलं, रुचकर लागलं. चार पाच भाज्या नाही, लय मोठ्या भाज्या होत्या. थाळीमध्ये वाट्या मावत नव्हत्या एवढ्या भाज्या होत्या. त्याबद्दल यांचा धन्यवाद. आणि यांना एक आपण महाराज म्हणून एक आशीर्वाद देऊ की यांचं भवितव्य चांगलं राहो, भविष्यात यांचं लग्न वगैरे लवकर हो अशी एक अपेक्षा करतो. धन्यवाद. ते चालू ठेवा, मी बोलतो तुम्हाला. आणि मित्र हो, मी तुम्हाला पटलं तर घ्या या चॅनलवर का बोलतोय की मी खरंच या हॉटेलमध्ये जेवण केल्याच्यानंतर मला अतिशय चांगलं जेवण लागलं. आणि माझा व्हिडिओ महाराष्ट्राच्या नाही, भारताच्या कोण्याही कान्याकोपऱ्यात राहणार आहे. तुम्ही जिथून हा व्हिडिओ पाहिला तिथून नाशिकला जर कदाचित तुमच्या काही कामानिमित्तानं आले किंवा त्र्यंबकेश्वरला भेट दर्शनासाठी जर आलात श्रावण महिन्यामध्ये, तर या हॉटेलमध्ये आवर्जून जेवण्यासाठी या. आणि हे हॉटेल आहे कुठे आणि या हॉटेलचा ॲड्रेस काय आहे, तर आपल्या हॉटेलचे मालक जे आहेत ते सांगतील.
नमस्कार मित्रांनो, हॉटेलचा ॲड्रेस विजयलक्ष्मी कमर्शियल कॉम्प्लेक्स, नांदूर नाका जत्रा हॉटेल, लिंक रोड. धन्यवाद. नंदन थाळी.